सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
जोगदंड सरांचे Jijau Dnyan Mandir semi English school Mukhed. Nursery ते इयत्ता बारावी पर्यंत प्रवेश देणे चालू आहे. स्कूल बसची व्यवस्था, भव्य क्रीडांगण, सुसज्ज इमारत, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वृंद, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन आणि स्पेशल वर्ग. तेव्हा आपला प्रवेश आजच निश्चित करा. संपर्क Jijau Dnyan Mandir semi English school, Latur road, Jogdand.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुम.
प्राध्यापक ज्ञानोबा जोगदंड यांचे Jijau Dnyan Mandir semi English school Mukhed. Nursery ते इयत्ता आठवी पर्यंत प्रवेश देणे चालू आहे. स्कूल बसची व्यवस्था, भव्य क्रीडांगण, सुसज्ज इमारत, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वृंद, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन आणि स्पेशल.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
जोगदंड सरांचे Jijau Dnyan Mandir semi English school Mukhed. Nursery ते इयत्ता बारावी पर्यंत प्रवेश देणे चालू आहे. स्कूल बसची व्यवस्था, भव्य क्रीडांगण, सुसज्ज इमारत, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वृंद, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन आणि स्पेशल वर्ग. तेव्हा आपला प्रवेश आजच निश्चित करा. संपर्क Jijau Dnyan Mandir semi English school, Latur road, Jogdand.